हम सब और हम सब लाईन स्टाफ एकजुटीचा, लाईन स्टाफ एकजुटीचा. हमार युनियन, हमार युनियन.
महावितरणची नोकरी म्हटलं की जीवनाची सर्वात मोठी रिस्क असते, तर थोडीशी चूक झाली तर जीवाला मुकावे लागते. यासाठी मागील अनेक वर्षापासून महावितरणच्या कामगारांची मागणी आहे की परिपत्रकाची अंमलबजावणी करावी, तसेच शासकीय योजना आणि त्यांचा लाभ देण्यात यावा. परंतु महावितरण विभाग कर्मचाऱ्यांच्या कोणत्याच मागण्या मान्य करत नाही, उलट कर्मचाऱ्यांवर दबावात्मक काम करते. अशा प्रकाराला वैतागून कर्मचारी आता रस्त्यावर उतरू लागले आहेत. आजपासून याच महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पंढरपुरात असणाऱ्या मुख्य महावितरणच्या दरवाजावरच धरणे आंदोलन सुरू केलं आहे. आजपासून द्वार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे माहिती दिली.
आज इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर आज द्वारसभेचं पूर्ण महाराष्ट्रातील एकशे चव्वेचाळीस विभागीय कार्यालय आहेत, त्या ठिकाणी आज द्वारसभेचं आयोजन केलं.
समोर बघा.
त्याचं कारण एवढंच आहे की एक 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 वर्ष झाले की वसुली सांघिकचं परिपत्रक निघून, सुरक्षा साधनांचं परिपत्रक निघून कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी नाही. त्यामध्ये सुरक्षा साधनांचा असा विषय बनलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत चार ते पाच हजार अपघात झालेत आणि कित्येक लाईन स्टाफचे अपघात झाल्यानंतर रस्ते घर रस्त्यावर आले, ते केवळ सुरक्षा साधनांमुळे झाले. तर सुरक्षा सुरक्षा साधनामध्ये जे अ, एकलहरे अ, नाशिक या ठिकाणी जे परिपत्रक निघले, या परिपत्रकामध्ये जवळजवळ वीस ते बावीस पानांचं परिपत्रक आहे आणि त्या परिपत्रकामध्ये सर्व सेफ्टी सुरक्षा साधनांचा विषय आहे. आणि ते म्हणजे शॉकप्रूफ शिडी असेल किंवा झुला असेल की इलेव्हन के लाईन टेस्टर असेल की जे साधनांच्या माध्यमातून लाईन स्टाफ हा बचावला जाऊ शकतो. या माध्यमातून ज्यावेळेस ती परिपत्रक निघलं, एक वर्ष झाले तरी परिपत्रकाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी नाही. त्याच प्रकारे वसुली सांघिक हे एक लाईन स्टाफला जबाबदार धरलं जातंय, कारण वसुली सांघिकचं परिपत्रक निघूनही एक वर्ष पूर्ण लोटले तरी पण अद्यापपर्यंत त्याचे अंमलबजावणी खालच्या लेवलपर्यंत अजून झालेली नाही. त्यामध्ये वसुली परिपत्रकामध्ये असं सांगितलंय की कुठल्याही प्रकारच्या लाईन स्टाफला किंवा क्लास फोरला तांत्रिक कर्मचाऱ्याला जबाबदार धरण्यात येऊ नये. त्यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे कार्यालयीन कर्मचारी आणि तांत्रिक कर्मचारी ह्या सर्वांनी मिळून हे दी दहा रुपये जरी बिल असेल तरी ते सर्वांना मिळून वसूल करायचंय, असं परिपत्रक का असूनही त्याची अंमलबजावणी झाली नाही.